तंत्रस्नेही शिक्षक आणि आजच्या कार्यक्रमाचा तंत्रविभाग ज्यांच्याकडे आहे तो बिराज मॅडम, प्रणील रावळ सर, बालभारतीचे सदस्य आदरणीय डॉक्टर चोपडे सर
शिक्षक वृंद या सर्वांना मनापासून विनंती करते की आपण सर्वांनी होणार आहे.
यांच्या उपस्थितीमध्ये,
विनंती आहे की आपण
या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा सोहळा संपन्न होतोय.
शिक्षक.
नोडल अधिकारी म्हणून उपस्थित असलेल्या आमच्या मार्गदर्शिका आणि तो या ठिकाणी पंचायत समिती पलूस तज्ज्ञ मार्गदर्शिका सौ थोरात मॅडम, त्याचबरोबर आपण सर्व शिक्षक बंधू भगिनी विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण योग करून एक जागतिक रेकॉर्ड करणार आहोत. आज संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये 5 लाखाहून अधिक लोक एकाच वेळी ह्या योग करणार आहेत आणि त्याची नोंद गिनीज बुकात होते. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. या ऐतिहासिक घटनेचे आपण सर्वजण आज साक्षीदार असणार आहोत आणि एक आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीनं एक अत्यंत चांगली अशी गोष्ट आहे आणि यामध्ये आपण सहभागी होतोय. आज आपल्या प्राथमिक, माध्यमिक आणि ज्युनियर विभागाकडील जवळजवळ 1470 विद्यार्थी, त्याचबरोबर 57 कर्मचारी आणि पालक असे मिळून जवळजवळ आज आपण 1500 लोक या योग दिनामध्ये आज आपण सहभागी होतोय. आणि एकाच वेळी आता लक्षात ठेवा, पुढे
ब्रह्ममुद्रा, कमरेवरती हात,
कडे मान मागे,
पाठीमाग
श्वास घे, मान सरळ. 2. दुसरा प्रकार आपण करतोय. उजवा कान उजव्या खांद्याकडे श्वास सोडत
उजवा.
डावा कान डाव्या खांद्याकडे श्वास सोडत ची स्थिती. दोनदा सावकाश श्वास घेत मान सरळ. दोन. डाव्या बाजूला श्वास सोडत एक. डाव्या खांद्याच्या रेषेत मान, श्वास घेत मान सरळ. दुसरी बाजू एक, दोन, एक. स्वस्थ शरीर. हा प्रकार आहे शोल्डर स्ट्रेचिंग, खांद्याचा व्यायाम. दोन्ही हात मांडीपाशी, श्वास घेत सावकाश खांद्याच्या रेषेत हळूहळू वरच्या दिशेला दोन, दंड कानापाशी वरच्या दिशेला फेक द्या. श्वास सोडत खांद्याच्या रेषेत हळूहळू हात मांडी कडे. दुसरे आवर्तन एक, दोन, वरच्या दिशेला दंड कानापाशी वरच्या दिशेला बोट उजव्या हाताची उजव्या खांद्यावर, डाव्या हाताची डाव्या खांद्यावर. दोन. आता उलट दिशेने आवर्तन. श्वास घेत एक, श्वास सोडत पुढच्या दिशेने दोन, एक. दोन्ही हात समोर, खुर्चीत बसल्याची स्थिती. श्वास घ्या, सोडत एक, दोनदा श्वास घेत वर दोन, एक, श्वास सोडत श्वास घेत दोन. दोन्ही हात सावकाश मांडी कसे, स्वस्थ शरीर. या ठिकाणी शरीर शिथिलीकरणाचे व्यायाम संपले आहे. यातूनच आंतरराष्ट्रीय योग दिन आणि विठ्ठल भक्ती असा संयोग घडवण्याची कल्पना आमच्या मनात आली आणि या संकल्पनेतून आज आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सादर करत आहोत संगीतमय भक्ती योग. योग साधना सुरू करण्यापूर्वी आपल्या शरीर आणि मनामध्ये ऊर्जा, उत्साह आणि जोर निर्माण करण्यासाठी विठ्ठल नामाचा नृत्यमय गजर करूया.
सर्वांनी व्यायाम त्यांच्याबरोबर करायचा आहे एकसारखं.
इकडं पाठीमागं पाय.
विठ्ठल विठ्ठल वरती विठ्ठल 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 हात वरती आवाज
हळूहळू आसन स्थिती स्थिर असताना श्वासोच्छवास सुरू ठेवत मनातल्या मनात विठ्ठलाचा जप करूया.
विठ्ठल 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 विठ्ठल. हा, मांडीजवळ हात, समोर नजर.
स्थितीतील पहिले आसन आहे ताडासन. हात पुढच्या दिशेला घ्या, एकमेकामध्ये गुंफा. अवकाश हळूवारपणे दोन्ही हात वरच्या दिशेला, तळहात वरच्या दिशेला घ्या, दंड कानापाशी. श्वसन चालू ठेवा, टाचा वर उचला आणि 8 आकडे मोजेपर्यंत आसन स्थितीत स्थिर राहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. वारपणे टाचा खाली, सावकाश समोर हात, हळू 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 हात मांडीकडे, स्वस्थ शरीर चालू ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. श्वास सोडत खाली, सावकाश पाय खाली, विश्रांती. आता दुसऱ्या सरळ करा आणि डावं पाऊल डावीकडे वळवा. डावा हात डाव्या पावलाकडे, श्वास सोडत 1, लक्ष वरच्या हाताकडे, श्वसन चालू असू द्या. 1, 2, 3, 4.
विठ्ठल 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 बाजूला. विठ्ठल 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 विठ्ठल.
स्थितीतील पहिले आसन भद्रासन.
हा, स्टॉप
पहिल्यांदा उजवा पाय फोल्ड करा.
स्टॉप.
1, डावा पाय फोल्ड करा.
भद्रासन. डावा पाय जवळ, दोन्ही पाय तळवे जवळ,
दोन्ही पायाची बोटे, तळवे आणि टाचा एकमेकाशी जुळवा.
गुडघे बाजूला.
दोन्ही गुडघे खालच्या बाजूला रेटून ठेवा. दोन्ही हात पावलाच्या खाली. श्वसन चालू असू द्या. भद्रासन. 1, 2. स्वस्थ शरीर. दोन्ही पाय हळुवारपणे पुढच्या दिशेला दंडासन स्थितीमध्ये.
दोन्ही पाय समोर.
दुसरं आसन आहे वज्रासन. डाव्या हाताचा आधार घ्या, उजवा पाय फोल्ड करा. एक, दुसऱ्या हाताचा आधार घ्या, दुसरा पाय फोल्ड करा.
वज्रासनात या.
दोन्ही हात दोन्ही गुडघ्यावर, डोळे मिटलेल्या स्थितीमध्ये, पाठीचा कणा सरळ, मान सरळ. सावकाश हात कडा. एक, उजवा हात, डावा हात दोन, पाठीचा कणा, मस्तक सरळ. हळुवारपणे वज्रासन मध्ये स्वस्थ शरीर. आता आपण या वज्रासनामधून 3ला समोर आणि 4ला दोन्ही हाताचे पंजे जमिनीवर ठेवून पुढच्या दिशेला हात सरकवा.
समोर समोर.
श्वसन चालू असू द्या. हनुवटी बरोबर जमिनीवर ठेवा.
बसले लक्ष नाही.
पुढच्या दिशेला हात ताणलेल्या स्थितीमध्ये श्वसन चालू. 1, 2, एक, दोन्ही हात समोर, वरच्या दिशेला, बाजूला, हात दोन्ही मांडीवर, स्वस्थ शरीर.
श्वास घे, दोन्ही हात समोर,
आसन आहे उत्तान मंडूकासन. दोन्ही गुडघ्यामध्ये थोडं अंतर वाढवा.
दोन्ही गुडघ्याला अंतर वाढवा.
सावकाश दोन्ही पायाचे अंगठे एकमेकाच्या जवळ. आता सावकाश उजवा हात पाठीमागून डाव्या खांद्यावर आणि डावा हात पाठीमागून उजव्या खांद्यावर ठेवा.
पाठीमाग, पाठीवर.
मस्तक सरळ, श्वसन चालू ठेवा. 1, 2, हळुवारपणे उजवा हात सरळ, डावा हात सरळ. पणे खांद्याच्या रेषेत, हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. 2ला डावा हात उजव्या मांडीच्या पलीकडे घ्या. हळू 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 जमिनीकडे, स्वस्थ शरीर.
मकरासन.
आसन आहे आता शलभासन. दोन्ही हात मांडीच्या खाली, तळवे जमिनीला टेकलेले.
दोन्ही हात पाठीमाग, मांडीजवळ, कमरेजवळ.
सावकाश आपण हनुवटी जमिनीला टेकवा आणि दोन्ही पाय वर उचलणार आहोत.
हाताचे तळवे जमिनीला.
श्वास सोडा आणि श्वास घेत एकला दोन्ही पाय वर उचला.
थोडे थोडे वर उचलायचे पाय.
गुडघ्यातून सरळ ठेवा. श्वसन चालू ठेवा.
सरळ गुडघ्यात वाकवायचे नाही, गुडघ्यात सरळ.
1,
बरोबर आहे हात.
सावकाश हळूवारपणे दोन्ही पाय जमिनीकडे, श्वास सोडत स्वस्थ शरीर वर उचला.
पाय खाली घ्या.
अंतिम स्थितीमध्ये श्वसन चालू ठेवा.
कंबर वर उचला, पोट.
सोडत कमरेचा भाग, पाठीचा कणा हळूहळू सोयीनुसार कोणत्याही बाजूला.
थोडेसे दोन्ही हात बाजूला थोडेसे ठेवा.
बोटापासून मस्तकापर्यंत संपूर्ण शरीर ढिले सोडा, सैल सोडा. एक अवयवावर चला. पायाची बोटे, तळवे, टाचा, घोटे, पिंडली, मर, कमरेअवतीभोवतीचे मणके, लिगामेंट सैल, शिथिल, ताणमुक्त. पोट, छाती, छातीच्या बरगड्या स्वस्थ, सैल, शिथिल, ताणमुक्त. स्वस्थ, सैल, शिथिल. शरीराचा भाग स्वस्थ करा. वारपणे संबसा.
उठून बसा.
स्वस्थ शरीर बैठक स्थितीमध्ये.
समोर हात, मानेवर हात, बैठे बैठे सावधान.
आसनाचा अभ्यास इथं आपला संपलेला आहे. स्वस्थ शरीर
तोंड बंद.
मध्ये श्वास घेण्याची क्रिया आपोआप होत राहील. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
नाकातून श्वास सोडायचा आहे. झटके द्यायचे थोडेसे.
जो प्राणायाम आहे. नाकपुडी बंद करा. उजव्या नाकपुडीवरचा अंगठा बाजूला करा. उजव्या नाकपुडीने दीर्घ श्वास सोडा. परत उजव्या नाकपुडीने सावकाश श्वास घ्या. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा. परत अनामिका सावकाश बाजूला करा आणि डाव्या नाकपुडीने सावकाश श्वास सोडा. परत आता डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, उजवीने सावकाश सोडा. उजवीने परत सावकाश लयबद्ध श्वास घ्या. डाव्याने सावकाश दीर्घ असा लयबद्ध श्वास सोडा.
सोडा. दुसरा आवर्तन, जिभेची सुरळी श्वास घ्या, दोन्ही नाकपुड्यांनी सावकाश श्वास सोडा. तिसरा आवर्तन, श्वास जिभेच्या सुरळीतून सावकाश घ्या, ओठ बंद करा, नाकपुड्या वाटे श्वास सोडा. शेवटचा आवर्तन, जिभेच्या सुरळीतून श्वास सावकाश घ्या, ओठ बंद करा, दोन्ही नाकपुड्या वाटे लयबद्ध दीर्घ असा श्वास सोडा. स्वस्थ शरीर. पुढचा प्राणायाम आहे भ्रामरी प्राणायाम. भुंग्यासारखं गुंजन डोळ्यावर आणि अंगठा कानामध्ये, कानाच्या छिद्रामध्ये घाला. अशा प्रकारे षण्मुखी मुद्रा करून आपण भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. सावकाश आपण श्वास घेऊन भुंग्यासारखा आवाज करणार आहोत. श्वास घ्या. दुसरं आवर्तन, परत एकदा श्वास भरून घ्या, पूर्ण छातीभर. मिटून शांत बसा. शेवटी आपण आता ध्यान करणार आहोत. अलगद मिटलेले, पाठीचा कणा सरळ आहे, मान सरळ आहे.
डोळे अलगद मिटलेले, हाताची ध्यान मुद्रा,
शरीराच्या कोणत्याही भागावर ताण नको. वारपणे सावकाश तर चक्षुनी दोन्ही भुयाच्या मध्यभागी लक्ष केंद्रित करा. शांती पाठ.
हात खाली.
ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्.
नमस्कार.
ओम शांती.
शांती शांती. मात योगिनी एकादशीच्या अमृत योगावर साजऱ्या होत असलेल्या या योग दिनाच्या निमित्तानं आपण हरिनामात तल्लीन झालो आहोत.
हात समोर गुडघ्यावरती, हात समोर गुडघ्यावर.
आपल्या शरीरातील कण ना कण विठ्ठलमय झाला आहे. आपल्या शरीर मनाची अवस्था पंढरीच्या दिशेने विठुरायाच्या भेटीसाठी निघालेल्या वारकऱ्यासारखीच झाली आहे. टाळ मृदंगाच्या निनादात सुरू असलेला विठ्ठल नामाचा हा गजर अवघ्या आसमंतात भरून राहिला आहे. चला, भक्तियोगाचा समारोप करत असताना आपण सगळे या अवकाशात स्वतःला सामावून घेऊया.
उभे राहा जागेवर, जागेवर उभे राहा. एक पाय पुढे, परत एक पाऊल पाठीमागं.
तोंडाने म्हणा सांगा सर त्यांना, तोंडाने म्हणा सांगा. विठ्ठल विठ्ठल म्हणायला सांगा की तोंडाने.
म्हणा विठ्ठल विठ्ठल, तुम्ही म्हणा, म्हणा.
उडी उडी उडी, कमरे हटून उडी, कमरे हटून उडी. मॅडम, हॅलो मॅडम.
श्री विद्याधाम विश्वयोग दर्शन मिरज आणि चितळे डेअरी यांचं प्रथमतः आपण आभार मानूया. त्यांनी आपल्याला सुंदर योग घडवून आणला आणि आपण सर्वजण यामध्ये सहभागी झालो. पंडित विष्णू दिगंबर आणि इतकी सुंदर अशी रचना झाली की आपली सर्व विद्यार्थी एका युनिफॉर्ममध्ये आहेत, ज्युनियरचे विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले, शिक्षक सर्व युनिफॉर्ममध्ये आहेत आणि अत्यंत उत्कृष्ट असं वातावरण बघून आयत्या वेळी आपल्या स्कूलचा मॉडेल स्कूल म्हणून यामध्ये आपण सहभाग घेतला. त्याचे अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. त्यासाठी आपल्या संस्थेचं आणि आपल्या सर्व टीमचं हार्दिक अभिनंदन. दुसरी एक महत्वाची गोष्ट की आज आपल्या या सोहळ्यामध्ये पलूसच्या तहसीलदार सन्माननीय दीप्ती रेटे मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि फक्त उपस्थित न राहता या आपल्या योगामध्ये सहभागी झाल्या. अगदी मुलांच्या मध्ये बसून सुद्धा त्यांनी इथं योग केला आणि आपलं अधिकारी पद बाजूला ठेवून एक भारतीय नागरिक म्हणून कसं असावं याचे एक उत्कृष्ट रोल मॉडेल म्हणून मॅडमनी आज आपल्या पुढं इथं आलेले आहेत आणि मी त्यांचं आपल्या संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अशा प्रकारचा आदर्श मुलांच्या समोर आणि मुलींच्या समोर असणं अत्यंत आवश्यक आहे. समाजाची जडणघडण होत असताना आपण आपला अधिकार जरूर वापरावा, पण समाजाच्या हितासाठी समाजामध्ये मिसळणं आणि मुलांच्या समोर एक आदर्श निर्माण करणं अशा प्रकारची मॅडमनी आज केलेली ही कृती खरोखर अत्यंत.
सर्व मान्यवर, सर्व शिक्षक बंधू भगिनी, नंतर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आंतरराष्ट्रीय योग दिन आपण साजरा करत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की योग ही भारतानं जगाला दिलेली एक देणगी आहे. म्हणजे आपल्या फार प्राचीन काळामध्ये योग या गोष्टीची खरी ओळख आपल्या जगाला करून दिली ती भारतानं करून दिली. सर्वात प्रथम योगाचं महत्त्व जाणलं गेलं ते भारतामध्ये जाणलं गेलं. आणि आता आज आपण बघतो की जगभर योगाला किती महत्त्व आहे. म्हणजे त्या अनुषंगानंच त्याच धर्तीवर ते महत्त्व जाणून जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये योगाचं महत्त्व जाण्यासाठी आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातोय. यावर्षी आपण दरवर्षी आपण हा दिन 21 जूनला साजरा करतो, परंतु यावर्षीचं एक वेगळेपण आहे की यावर्षी आपल्याला माहिती आहे विठ्ठलाची पालखी पंढरपूरला पालखी असते, वारकरी तिथं जात असतात आणि या वारकरी संप्रदायाच्या एक पारंपरिक पद्धतीनं किंवा भक्तिमय पद्धतीनं यावेळेस आपण योग दिन साजरा करतोय. आणि म्हणजे याला एक विशेष महत्त्व आहे. हे आता यावर्षी असं काय म्हणतात त्याला, भक्तिमय पद्धतीनं करण्यामागचा एक उद्देश आहे. आपल्याला माहिती आहे की योग हा शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या आपल्याला सुदृढ बनवण्याचा एक हे.
साठी पंचायत समितीच्या वतीनं हार्दिक हार्दिक सर्वांचं शुभेच्छा देते आणि माझं मनोगत संपवते. धन्यवाद.
आपल्याला आपल्या तालुक्याच्या तहसीलदार माननीय दीप्ती रेड्डी मॅडम यांनी दिलेला आहे.
योग दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी एकच दिवस नव्हे तर कायमस्वरूपी योगाचा वापर किंवा योग आपल्या जीवनामध्ये करावा, जेणेकरून आपलं शरीर स्वस्थ राहील, त्याचबरोबर आरोग्य चांगलं राहील, तंदुरुस्त राहील. आणि आज खरोखर योगायोग म्हणावाच लागेल की आपल्या या सुंदर अशा कार्यक्रमासाठी अचानकपणे मॅडमनी इथं भेट दिली आणि केवळ भेट न देता आमच्या सर्वांच्यामध्ये सहभागी होऊन खूप सुंदर असा हा योग केला. आम्ही खूप भाग्यवान आहोत मॅडम, कारण सुरू व्हायच्या अगोदरच मेसेज आला की तुमचं केंद्र अचानकपणे मॉडेल केंद्र म्हणून निवडलंय आणि मग लॉग इन पुन्हा करून आम्ही लगेच त्यामध्ये जॉईन झालो. खरं तर तुमच्या सर्वांचं मार्गदर्शन, आदर्श प्रेरणा आहे. आम्हाला वारंवार BRCचे मार्गदर्शन करण्या थोरात मॅडम आहेत, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे अध्यक्ष उदय परांजपे साहेब, सचिव शाह साहेब, त्याचबरोबर सर्व संचालक मंडळ यांचेही आम्हाला मोलाचे मार्गदर्शन असतं. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे सर्व शिक्षक, यामध्ये योग शिक्षक म्हणून आमचे Pudale sir, SD Sawant sir, Shikalgar sir, Chopde sir. आज चोपडे सर तर सायकल रॅलीने आज पंढरपूरला निघाले, त्यांची भक्तिमय रॅली आज पंढरपूरला जाते, त्यामध्ये ते सहभागी होत आहेत. आणि एवढे सुंदर असे या ठिकाणी व्यक्तिमत्व असणारी माणसं आम्हाला लाभलेली आहेत. माझे सर्व सहकारी शिक्षकांनी गेले 2-3 दिवस खूप प्रयत्न करून अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं. माझे सहकारी ज्येष्ठ शिक्षक सावंत तेजस सर, पोद्दार सर या सर्वांनी आणि ज्युनियर विभागाचे आमचे चव्हाण सर, प्राथमिक विभागाचे सुरेश जाधव सर, या सर्व शिक्षकांनी सुंदर असं गेले 2-3 दिवस आम्ही सर्वांनी नियोजन केलं आणि सकाळी आज लवकर येऊन आम्ही इथं सुंदर असं मांडणी केली आणि आपल्या सर्वांची प्रेरणा आशीर्वाद असेच राहोत. आमच्या सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर आम्हाला पालकांचे खूप मार्गदर्शन मिळालं. त्याचबरोबर योगायोगाने इथं आज डॉक्टर उपलब्ध आहेत, कुंभारे मॅडम उपलब्ध आहेत आणि हा सर्व योगायोगच म्हणावा लागेल. या निमित्तानं खूप सुंदर असं नियोजन केलं. पुनश्च एकदा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण इथं आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला. अतिशय उत्साहात हा योग दिन साजरा झाला. आणि त्यावेळी तुमची जी शिस्त आहे आणि आपलं जी रचना जी झालेली आहे बघून आपल्याला जिल्हा परिषद सांगलीमधून फोन आला की तुमचं स्कूल जे आहे खूप छान मांडणी झालेली आहे, तुम्ही मॉडेल स्कूल म्हणून जॉईन व्हा आणि आपल्याला मॉडेल स्कूल म्हणून या ठिकाणी घोषित केलं. त्याबद्दल पहिल्यांदा तुमच्या विद्यार्थ्यांचं मी आभार मानते. पूर्ण जिल्ह्यामध्ये आपली टीम इतकी छान दिसत होतं सगळं आणि पावसानं सुद्धा साथ दिली, तुम्हीही छान केला. पहिला तुमचं आभार मानलं पाहिजे. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे आभार. या ठिकाणी पंचायत समितीच्या तहसीलदार मॅडम रिठे मॅडमसुद्धा उपस्थित राहिल्या आणि आपल्यामध्ये मिसळून त्यांनी योगा केला. थोरात मॅडम या तर 8 दिवस इथं आहेत की आपलं स्कूल जे आहे मॉडेल स्कूल व्हावं आणि चांगलं आपलं प्रेझेंटेशन व्हावं. थोरात मॅडमनी सुद्धा हे कष्ट घेतले, त्याबद्दल त्यांचे आभार. या ठिकाणी भंडारे मॅडम, डॉक्टर आणि आरोग्य विभागामधल्या कुंभार मॅडम उपस्थित राहिल्या, त्यांचेही आभार. मुख्याध्यापकांनी आपल्याला एवढी छान प्रेरणा दिली. मुख्याध्यापक आणि सर्व संस्था आणि सर्व शिक्षक शिक्षिका यांचेही आभार मानते आणि मी थांबते.
टाळ्या जोरात वाजवा सरांनी. बघा किती कलाकृती काय आहे.
जोरात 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 टाळ्या.
सर्वांनी वाजवा टाळ्या.
आमनापूरचं नाव बघा, हे मुलग नाही, राजनंदिनी संपूर्ण देशात घेऊन जाणार आहे बघा. सरांचा विश्वास आहे सर. परवा.